हॅलो मित्रांनो, आजच्या या कथेत तुमचे स्वागत आहे. माझे नाव दिव्या आहे आणि मी पंजाबमध्ये राहते. मी दिसायला खूप सुंदर आहे. माझे निळे डोळे, सुंदर भुवया आणि गुलाबी ओठ आहेत. कमरेपर्यंत रुळणारे काळे, घनदाट आणि लांब केस आहेत. साडेपाच फूट उंची आहे आणि माझ्या कोमल शरीरावर जागोजागी एकाहून एक सरस नैसर्गिक सौंदर्य खुलून दिसत आहे. माझ्या शरीराचे चढ उतार पाहून कोणताही पुरुष किंवा मुलगा त्याच्या कल्पनांमध्ये पूर्णपणे हरवून जाईल. माझ्या लग्नाला पाच वर्षे झाली आहेत. माझे पती एक व्यापारी आहेत. पैशांमुळे त्यांना आवडलेली कोणतीही वस्तू घेतल्याशिवाय ते राहू शकत नाहीत. मग ती वस्तू असो वा कोणतीही स्त्री किंवा मुलगी जी त्यांना आवडते, तिला ते कोणत्याही प्रकारे मिळवूनच राहतात आणि तिच्यासोबत संबंध ठेवतात. माझे पती घरी कमी आणि बाहेर जास्त वेळ घालवतात, त्यामुळे ते घरी जास्त नसतात. यात मी पण त्यांच्यापेक्षा कमी नाही. मी देखील माझ्या आयुष्यात खूप मजा केली आहे. आम्ही आमच्या घरी एक नोकर ठेवला होता. अचानक त्याला घरी जावे लागले, तेव्हा मी त्याला म्हणाले, तू घरी जात आहेस तर इथले काम कोण करेल? तो म्हणाला, मालकीन, तुम्ही चिंता करू नका. मी माझ्या मुलाला बोलावले आहे आणि तो माझ्या जागी काम करेल. मी विचारले, त्याला काम येते का? तो म्हणाला, मालकीन, माझा मुलगा खूप चांगले काम करतो. उन्हाळ्याच्या सुट्टीत त्याचा मुलगा गावातून आमच्या घरी आला. आता तोच मुलगा घरातील साफसफाई, झाडू मारणे, भांडी घासणे किंवा दुसरे कोणतेही काम करायचा. आमच्या घरी खाण्यापिण्याची चांगली सोय होती. कोणावरही कोणतीही बंधने नव्हती. फावल्या वेळात तो हॉलमध्ये बसून टीव्ही बघायचा. मला एका पार्टीत जायचे होते. रात्री मी पार्टीतून खूप उशिरा परत आले आणि त्या रात्री मी खूप दारू प्यायली होती, त्यामुळे सकाळी उशिरापर्यंत झोपले होते. मी साधारण बारा वाजता उठले. त्यावेळी खोलीचे पडदे अजूनही बंद होते, ज्यामुळे मला अजूनही रात्रीसारखा अंधार जाणवत होता. मी थोडा वेळ अजून झोपले, मग उठून बसले. मी नोकराला हाक मारली आणि त्याला बोलावून चहा आणायला सांगितला. मग मी रिमोट उचलला आणि टीव्ही चालू केला. रात्री झोपताना मी सहसा शर्ट आणि पायजमा घालते, कधीकधी लोवरही घालते. मी बाथरूममध्ये जाऊन हात तोंड धुवून परत आले आणि पलंगावर लेटले. तेव्हाच तो चहाची ट्रे घेऊन माझ्या खोलीत आला आणि ट्रे घेऊन माझ्या पलंगाजवळ उभा राहिला. तो माझ्याकडे एकटक बघत होता. मला वाटले की आता मुलगा मोठा झाला आहे, त्यामुळे त्याला कोणत्याही बाईकडे बघण्याची इच्छा होत असेल. पण मी त्याच्याकडे लक्ष दिले नाही. बघत असेल तर बघू दे, तो माझे काय बिघडवणार आहे. मग मी चहा पिऊ लागले, पण तो माझ्या शेजारी उभाच राहिला. मी त्याला विचारले, काय झाले? तुला काही बोलायचे आहे का? तो म्हणाला, नाही. मी म्हणाले, मग इथे काय करत आहेस? मग तो लगेच निघून गेला. थोड्या वेळाने मला वाटले की मी असे वागायला नको होते. मी त्याच्याबद्दल विचार करू लागले. त्याला वाईट तर वाटले नसेल. मी चहा घेऊन पलंगावर लेटले आणि रात्रीच्या पार्टीची आठवण करू लागले. आधी मी सरळ झोपले, मग पालथी होऊन झोपले. मी माझ्याच विचारात हरवली होती.
तेव्हाच त्याने पुन्हा दरवाजा उघडला आणि आत आला. चहाचा कप उचलून त्याने माझ्याकडे पाहिले. तो फक्त माझ्याकडेच बघत होता. त्याच्या मनात काय चालले आहे हे मला माहीत होते. मी पण त्याच्याकडे पाहिले आणि यावेळी त्याची अवस्था मला पहिल्यापेक्षाही जास्त विचित्र वाटली. त्याला थोडी लाज वाटत होती, पण तरीही तो चोरून माझ्याकडे बघत होता. माझे शरीर दिसत होते. मी पण जाणूनबुजून त्याला माझे सौंदर्य दाखवत होते, कारण मी माझ्या नवऱ्यावर खूप रागावलेली होती. माझा नवरा नेहमी कोणा न कोणा मुलीसोबत असायचा, म्हणून मी विचार केला की या नोकराला आपल्या जाळ्यात फसवूया. मग मी त्याला जाणूनबुजून माझ्या खोलीची साफसफाई करायला सांगितली. तो म्हणाला, मालकीन, मी आधीच साफसफाई केली आहे. मी त्याला चिडवत म्हणाले, तू खरंच साफसफाई केली आहेस का? मी मजा घेत म्हणाले, तू कुठे साफसफाई केलीस? ही बघ किती धूळ दिसत आहे. परत जा आणि पुन्हा साफसफाई कर. मग तो गेला आणि थोड्या वेळाने साफसफाईचे सामान घेऊन परत आला आणि खोलीतील फर्निचर साफ करू लागला. मी टीव्ही बघत होते, पण माझे पूर्ण लक्ष त्याच्याकडेच होते. मला जाणून घ्यायचे होते की त्याच्या मनात काय चालले आहे. तो माझ्याकडे बघत होता. मी त्याला विचारले, तू गावात काय करतोस? तो म्हणाला, मी गावात मुलांना शिकवतो. मग मी विचारले, तू फक्त शिकवतोस की आणखी काही करतोस? त्याने उत्तर दिले, मी संध्याकाळी आखाड्यात जातो. मी हसले आणि त्याला म्हणाले, मग तू पहलवान आहेस? मग मी मस्करीमध्ये म्हणाले, तुझे शरीर बघून तर नाही वाटत की तू पहलवान आहेस. तो म्हणाला, कुस्तीने शरीर नाही बनत, ताकद येते. मी नुकतेच सुरुवात केली आहे. सध्या मी फक्त आखाड्याची मालिश करतो, भांडी साफ करतो आणि गायींचे दूध काढण्याचे काम करतो. मी विचारले की तुला मसाज करायला येतो का? तो म्हणाला, मी खूप चांगली मसाज करतो. गुरुजी फक्त माझ्याकडूनच त्यांची मसाज करून घेतात. मला वाटले की ब्युटी पार्लरमध्ये मी अनेक महिलांकडून मसाज करून घेतली आहे, पण कोणत्याही पुरुषाकडून कधी मसाज करून घेतली नाही. मला वाटले की जर याने मला मसाज केली तर किती आराम मिळेल. मी त्याला विचारले, तुझे नाव काय आहे? तो म्हणाला, माझे नाव कमल आहे. मी त्याला विचारले, कमल, तू माझी मसाज करू शकतोस का, जशी तू तुझ्या गुरुजींची करतोस? हे ऐकून तो लाजेने लाल झाला आणि म्हणाला, मॅडम, मी तुमच्यासोबत कसे करू शकतो? तुम्ही एक महिला आहात. मी म्हणाले, मी महिला आहे तर काय झाले? किचनमध्ये तेलाची जी बाटली ठेवली आहे ती घेऊन ये आणि माझी मसाज कर. तो तिथेच उभा राहिला आणि काही बोलत नव्हता. मग मी म्हणाले, जर तुला माझी मसाज करायची नसेल तर नको करू, जा आणि आपले काम कर. तो जणू काही संभ्रमात अडकला होता. तो विचार करत होता की जर त्याने मालिश केली तर त्याला मॅडमच्या गोऱ्या शरीराला स्पर्श करण्याची संधी मिळेल. काही वेळ तो तसाच उभा राहिला. मग मी त्याला म्हणाले, तू कशाची वाट बघत आहेस? जा आणि तेलाची बाटली घेऊन ये. तो किचनमध्ये गेला आणि ऑलिव्ह ऑइलची बाटली घेऊन आला. मला पण अनेक दिवसांपासून मसाज मिळाली नव्हती आणि माझे शरीर आखडले होते. मी सरळ झोपले आणि तो माझ्या पायाजवळ येऊन बसला. तो माझ्याकडे बघत होता आणि मी त्याच्याकडे बघत होते. दोघांच्याही मनात एक वेगळीच चलबिचल होती. मी विचार करत होते की माझ्या शरीराची मालिश करता करता तो स्वतःवर नियंत्रण ठेवू शकणार नाही आणि माझे काम होईल.
एवढ्या तरुण मुलासोबत मी याआधी कधी मसाज करून घेतली नव्हती. मला पण थोडे विचित्र वाटत होते की तो हे सर्व करू शकेल का? तसा तो जवान आहे, पण तो पूर्णपणे पुरुष बनला असेल की नाही? तो पण कदाचित याच विचारात असेल. तो विचार करत होता की मॅडमच्या गोऱ्या शरीराला तो कसे स्पर्श करेल. जर त्याचा हात मॅडमच्या चुकीच्या भागाला लागला तर काय होईल? जेव्हा आम्ही दोघे काही वेळ एकमेकांकडे शांतपणे बघत होतो, तेव्हा मी माझा पाय उचलून त्याच्या मांडीवर ठेवला आणि म्हणाले, चांगले सुरू कर. त्याने हातात तेल लावले आणि हळूहळू माझे पाय चोळू लागला. मी त्याला विचारले, तू तुझ्या गुरुजींची पण अशीच मसाज करतोस का? तो म्हणाला, नाही, त्यांचे शरीर लोखंडासारखे कडक आहे, मी त्यांचे शरीर खूप जोरजोरात चोळतो. मी म्हणाले, मग तू माझे पाय एवढ्या हलक्या हाताने का चोळत आहेस? तो म्हणाला, तुम्ही एक महिला आहात आणि तुमचे शरीर आधीच खूप मऊ आहे, त्यामुळे मी हळूहळू मालिश करत आहे. मग मी हसले आणि म्हणाले, मला पण जोरजोरात मसाज कर. त्याने आधी माझ्याकडे आश्चर्याने पाहिले आणि मग हळूच हसला. त्याच्या हसण्यात थोडीशी लाज आणि काहीतरी मोठी अपेक्षा होती. मी म्हणाले, फक्त पायांनाच नाही, वरपर्यंत मसाज कर. त्याने त्याच्या हातांवर तेल लावले आणि माझ्या गुडघ्यांची मसाज करू लागला. जणू त्याच्या हातांमध्ये जादू होती. माझ्या पायांमध्ये विजेचा झटका लागल्यासारखे वाटले. त्यालाही कदाचित हे जाणवले असेल. मग मी माझा दुसरा पाय त्याच्यासमोर ठेवला. त्याने तिथेही गुडघ्यांपर्यंत तेल लावले. मग मी त्याला म्हणाले, तू फक्त गुडघ्यांपर्यंतच तेल लावणार की पुढे जाणार नाहीस? मग त्याने आपल्या हातांवर तेल लावले आणि माझ्या मांड्यांची मालिश करू लागला. जसा तो माझी मालिश करत होता, त्याचे हात माझ्या संवेदनशील भागांनाही स्पर्श करत होते. जेव्हा त्याने त्या भागांना मसाज करायला सुरुवात केली, तेव्हा त्याचे थरथरणारे हात स्पष्टपणे जाणवत होते. तो खूप घाबरत घाबरत वरच्या बाजूला सरकत होता. मी त्याचा हात पकडून माझ्या कमरेवर ठेवला आणि म्हणाले, इथपर्यंत माझी मसाज कर. तो माझ्या कमरेची मसाज करू लागला. त्यावेळी मला असे वाटत होते जणू मी सातव्या आसमानावर पोहोचले आहे. मसाज करत एक तासाहून अधिक वेळ उलटून गेला होता. मग तो मला म्हणाला, मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? जर तुम्हाला वाईट वाटले नाही तर. मी म्हणाले, बोल. तर तो म्हणाला, मॅडम, तुम्ही खूप सुंदर दिसता. मला वाटते की तुम्ही माझ्यासोबत दांडिया खेळायला पाहिजे. मी म्हणाले, उशीर कशाचा आहे, चला सुरुवात करूया. त्यानेही वेळ न घालवता सुरुवात केली. तर मित्रांनो, त्या दिवशी कमलने मला खूप चांगली मसाज दिली आणि मला खूप मजा आली. तर मित्रांनो, ही होती आमची आजची छोटीशी कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. पुढे अशाच रोमांचक कथा वाचण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही माझी कोणतीही कथा मिस करू नये. धन्यवाद.